सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि प्रभाग क्रमांक 13मध्ये एक तरुण, मनमिळाऊ आणि कार्यक्षम नेतृत्व म्हणून ऋषिकेश संजय घोलप यांचे नाव प्रखरतेने पुढे येत आहे. शिवसेना शिंदे गटकडून उमेदवारीसाठी ते इच्छुक असून जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे. परंतु ऋषिकेश घोलप हे फक्त पक्षाचे कार्यकर्ते नाहीत, ते तळागाळातून उभे राहिलेले जनतेचे प्रतिनिधी आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वात माणुसकीचा गंध आहे आणि राजकारणात येण्यामागे सत्तेची नव्हे तर सेवाभावाची प्रेरणा आहे. विडी कामगारांच्या समस्या, झोपडपट्टीतील मूलभूत सुविधा, महिलांच्या आरोग्याच्या अडचणी आणि युवकांच्या रोजगाराच्या प्रश्नावर त्यांनी सातत्याने आवाज उठवला आहे. त्यांच्या सभोवती तरुणाईचा उत्साह आहे. कॉलेजातील तरुण, कारखान्यातील कामगार आणि स्वयंसेवी संस्थांशी जोडलेली नवी पिढी आपला माणूस पुढे यायला हवा या भावनेने त्यांच्याभोवती एकवटताना दिसते. हा मुलगा केवळ निवडणूक लढवायला नाही आला, तो तर या शहराच्या रस्त्यांना नवा श्वासाची दिशा द्यायला आला आहे. ऋषिकेश घोलप यांची संकल्पना स्पष्ट आहे. आपला प्रभाग नुसता विकसित व्हावा नव्हे, तर सुविधाजनक, स्वच्छ आणि सुरक्षित व्हावा. त्यांच्या नियोजनात सांडपाणी व्यवस्थापन, स्वच्छ रस्ते, पिण्याच्या पाण्याची सोय आणि युवकांसाठी कौशल्य प्रशिक्षण केंद्रांची उभारणी यासारखे ठोस प्रस्ताव आहेत. माकपचे श्रीनिवास म्हेत्रे, भाजपचे इच्छुक आणि काँग्रेसचे संभाव्य उमेदवार या सगळ्यांच्या चर्चेत घोलप यांचे नाव मात्र जनतेच्या तोंडी सहज येते, कारण ते लोकांचे उमेदवार आहेत. प्रभाग 13 आता सज्ज आहे एका नव्या प्रवासासाठी. तळागाळातून आलेल्या लोकांच्या मनावर राज्य करणाऱ्या युवक नेता ऋषिकेश संजय घोलप यांच्या नेतृत्वात.